जर तुम्ही अठरा वर्षाचे असाल तर हे निवेदन तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. या वयामध्ये अनेक जण आधार कार्ड तयार करतात. आत्तापर्यंत आधार कार्ड काढण्याची प्रक्रिया सोपी होती. आधार केंद्रावर जाऊन बायोमॅट्रिक पद्धतीनं म्हणजेच बोटाचे ठसे दिले की आधार कार्ड घरपोच मिळत होते. पण आता नियमांमध्ये बदल करण्यात आला. आधार कार्डविषयीची अपडेट समोर आली आहे. नवीन नियमानुसार पहिल्यांदा आधार कार्ड तयार करायचं असेल तर नागरिकाला विदेशात जाण्यासाठी पासपोर्टविषयी जशी पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागते तशी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तर काय आहे हा बदल जाणून घेऊयात. मीडिया रिपोर्टनुसार जसे पासपोर्ट काढण्यासाठी व्हेरिफिकेशन करावं लागतं, आता आधार कार्डसाठी पण हीच प्रक्रिया लागू करण्यात येणार आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणने राज्य सरकार त्यासाठी अधिकाऱ्याची नियुक्ती करणार आहे. राज्य सरकार त्यासाठी जिल्हा प्रशासनातील अथवा उपविभागीय अधिकाऱ्याला नोडल अधिकारी म्हणून अथवा अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी नामनिर्देशित केलं जाऊ शकतात. पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी जवळच्या पोलीस ठाण्यात जाऊन पडताळा प्रक्रिया पूर्ण करावी लागते. त्याच धर्तीवर आधार कार्डसाठी व्हेरिफिकेशन करावं लागेल. अठरा वर्ष अथवा त्यापुढील वयाच्या व्यक्तीला पहिल्यांदा आधार कार्ड काढण्यासाठी या प्रक्रियेला सामोरं जावं लागेल. त्यासाठी मुख्य टपाल कार्यालय अथवा यू आय डी आयनं नामनिर्देशित केलेल्या आधार केंद्रावर जावं लागेल. आधार कार्ड संबंधीची सर्व प्रक्रिया पूर्ण करतानाचा पडताळणी दाखला म्हणजेच कॅरेक्टर सर्टिफिकेट सर्वात महत्त्वाचा राहील. सेवा पोर्टलच्या माध्यमातून सर्व पडताळा झाल्यानंतर, खात्री पटल्यानंतर आधार कार्डला हिरवा कंदील देण्यात येईल आणि पुढे एकशे ऐंशी दिवसात आधार कार्ड घर पोहोचेल. या मार्गदर्शक सूचनांनी देशभरात अंमलबजावणी करण्यात येणार आहे. एकदा आधार कार्ड घरपोच आल्यानंतर त्यामध्ये अपडेट करण्यासाठी नेहमीचीच प्रक्रिया असेल, पण पहिल्यांदा आधार कार्ड काढण्यासाठी आता व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. यातून सरकार सामान्य माणसांचं जगणं अधिक अधिक किचकट करत आहे.